पंतप्रधान Narendra Modi ंच्या प्रचारासाठी उपस्थित असलेल्या नागरिकांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
घाटकोपर स्टेशन रोड या ठिकाणी जे आहे पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो आहे तो जाणार आहे आणि आपण माझ्या या बाजूला बघू शकतो भरपूर जे आहेत दुकान आहेत आणि भरपूर व्यावसायिक आहेत या ठिकाणी आणि त्याच कारणामुळे यांच्या मनात देखील एक चांगली भावना आहे की पंतप्रधान Narendra Modi यांचा ताफा जो आहे रोड शोचा तो याच ठिकाणावरनं जाणार आहे. नेमके इथले व्यावसायिक काय म्हणतायत आणि जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचं मत काय आहे ते आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, तुमचा कुठला व्यवसाय आहे आणि तुम्ही काय करता?
आ, माझा उ- ऊसाचा व्यवसाय आहे. मी आज तीस वर्षापासून इथं धंदा करतो. तर अ,
आता पंतप्रधान Narendra Modi याच रस्त्यावरनं जे आहेत जाणार आहे, त्यांचा रोड शो होत आहे या ठिकाणी, काय भावना नेमकी तुमच्या मनात?
नाही, मला अभिमान आहे. आ, घाटकोपरमध्ये पहिल्यांदा पंतप्रधान येत आहे, त्यामुळे मला त्यांचा अभिमान आहे, गर्व आहे त्यांच्याबद्दल आणि चांग चांगलं वाटतं इकडे आल्याबद्दल.
पूर्ण पूर्ण घाटकोपर जे आहे, विक्रोळी घाटकोपर घाटकोपर परिसर तो पूर्ण भगवमय झालेला आहे, वेगवेगळे अच्छा मोदीमय झालेला आहे.
मोदीमय झाला.
मान्यवर म्हणत आहेत मोदी, काय सांगाल नेमकं मोदीमय झालेला आहे, काय भावना आहे?
मोदी मोदीजी आज फक्त भारताचे पंतप्रधान नाहीये, ते विश्वचे सर्व सर्वश्रेष्ठ नेता आहे. आणि कोरोनाच्या काल असेल, विकासाची दर असेल, we are the fifth fifth economy in the world आणि तिसरी इकॉनॉमी मोदीजी करणार आहे असं प्रॉमिस केलेलं आहे. त्यांच्यासारखा कोणी माणूस नाही, त्यांच्या समोर कोणीच नाही. आज घाटकोपर नाही, पूर्ण मुंबई, उत्तर मुंबई मोदीमय झाला आहे, भगवामय झाला आहे. संस्कृत आपली संस्कृती वाचवायचं आहे तर मोदी सारखा एक मजबूत नेता पाहिजे, आम्हाला मजबूर नेता नको असं वाटतंय. आणि मोदीजी परत येणार. अब की बार मोदी सरकार चारसो पार.
नक्कीच बघू शकतो इथले जे स्थानिक लोक आहेत आणि व्यावसायिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला मजबूत नेता हवा आहे, मजबूर नको म्हणून. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयल सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.